मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा आंदोलन करत आहेत. अशातच कथित कीर्तनकार अजय बारसकर आणि संगीता वानखेडे यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. या दोघांच्या आरोपांना उत्तर देण्यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी आज पंचवीस फेब्रुवारी पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेत जरांगे पाटलांनी बारसकर वानखेडेंच्या आरोपांना उत्तर दिली. तसेच या दोघांमागे देवेंद्र फडणवीस आहेत असा गंभीर आरोप केला. हे राज्य एकनाथ शिंदे किंवा अजित पवार नव्हे तर देवेंद्र फडणवीस चालवत आहेत. ओबीसींमधून मराठ्यांना आरक्षण नाही मिळण्यामागे देवेंद्र फडणवीसच आहेत, असंही मनोज जरांगे म्हणाले. मनोज जरांगे पाटील म्हणाले, मला सलाईनमधून विष देऊन मारण्याचा कट रचला आहे. दहा टक्के आरक्षण घेऊन मी गप्प बसावं, अन्यथा मला विष देऊन मारण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. मी शांत बसावं, अन्यथा माझा गेम करावा लागेल, अशी योजना फडणवीसांनी आखली आहे. फडणवीस त्यांच्या लोकांना सांगतायत की मनोज जरांगेला बदनाम करा, त्याला सलाईनमधून विष देऊन मारा किंवा त्याचा एन्काउंटर करा. मी उपोषण करताना मरावं यासाठी त्यांनी इतके दिवस मला झुलवत ठेवलं आहे. मी या ना त्या मार्गाने मरावं असं फडणवीसांचं स्वप्न आहे. मनोज जरांगे म्हणाले, फडणवीसांना वाटतं की ते मला संपवून टाकतील आणि मग मराठा समाज विस्कटेल. त्यांनी जसे इतर पक्षांमधील नेते संपवले आहेत तसेच ते मलाही संपवतील असं त्यांना वाटतंय. त्यांना आता मराठ्यांची एकजूट मोडायची आहे. मी संपलो की मराठ्यांची एकजूट संपेल असं त्यांना वाटतंय. ते मला एखाद्या गुन्ह्यात अडकवू पाहत आहेत. मला विष देऊन मारण्याचा त्यांचा डाव आहे किंवा एन्काउंटर करून मारण्याचा प्रयत्न देखील ते करतील. माझं फडणवीसांना आव्हान आहे की मीच आता मुंबईला येतो, तुमच्या सागर बंगल्यावर येतो. तुमच्या पोलिसांना सांगा की मनोज जरांगे आल्यावर त्याला गोळ्या घाला. दरम्यान मनोज जरांगे पाटील हे पायीच मुंबईच्या दिशेने निघाले होते, परंतु सर्व कार्यकर्त्यांनी आणि मराठा आंदोलकांनी त्यांना अडवलं. त्यामुळे ते एका कारमध्ये बसले. या कारमधूनच त्यांनी आंदोलकांशी देखील संवाद साधला.